व्हेज कोल्हापुरी. हॉटेलला झालेली तुफान गर्दी.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव डॉक्टर
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूबच्या अजून एका जबरदस्त अशा व्हिडिओमध्ये. तर मी मित्रांनो आलतो आज मोरगावमध्ये, तर आपल्या मोरगावच्या मयुरेश्वर गणपतीच्या दर्शनासाठी आलतो. आणि मित्रांनो, मला आज आता श्रावण चालू असल्यामुळं मोरगावमध्ये आल्यानंतर व्हेज डिश ट्राय करायची होती एकदम स्पेशल. त्यासाठी मित्रांनो मी आलो आहे आज ओम स्वामी प्युअर व्हेज, हे मोरगावमध्येच हॉटेल आहे मित्रांनो. या ठिकाणी आलो आहे आणि यांच्याकडे असं भरपूर व्हेजच्या भारी भारी व्हरायटीच्या डिशेस आहेत. तर आता आपण आतमध्ये जाऊया. यांचा ॲम्बियन्स पण मित्रांनो खूप सुंदर आहे, गार्डन वगैरे आहे, यांचा पार्टी हॉल पण आहे आतमध्ये पाठी खाली. तर चला, काय काय आहे काय काय नाही आणि डिश कशा कशा आहेत, टेस्ट कशी आहे, क्वालिटी कशी आहे, चला आपण संपूर्ण पाहूयात. चला तर मग आतमध्ये जाऊन. मित्रांनो, हॉटेलला झालेली तुफान गर्दी. स्वामी हा आहे सुपा आणि मोरगाव रोड. मोरगावचं मंदिर इथं जवळच आहे आणि त्याच्याच जवळ आहे हॉटेल ओम स्वामी प्युअर व्हेज. चला तर मग आतमध्ये जाऊया आपण. त्या ठिकाणी यांचं असं गार्डन पण आहे खाली. अख्खा मसूर. अख्खा मसूर मित्रांनो, हे डिश रेडी झालेली आहे यांची प्युअर व्हेज. मोरगावला आल्यानंतर ना या हॉटेलला एकदा नक्की या. वरती ऑर्डर मित्रांनो चालू असतात. भरपूर प्रमाणात इथे भाविक भक्त येत असतात दर्शनासाठी. प्युअर व्हेजसाठी एक बेस्ट ऑप्शन. मसाला पापड रेडी झाले. त्या ठिकाणी शेव भाजी पण रेडी झालेली आहे. मित्रांनो, अशा भरपूर प्रमाणात पाहू शकता तुम्ही, भरपूर प्रमाणात भाज्या जातात इथून. मिक्स व्हेज ही भाजी बनते आता. व्हेज कोल्हापुरी या ठिकाणी पाहू शकता तुम्ही मित्रांनो, अमूलचे क्रीम वापरले जाते, फ्रेश क्रीम. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता रोट्या पण किती भरपूर प्रमाणात लावल्या जातात. डाळ खिचडी भरपूर अशी क्वांटिटी डाळ खिचडी येते. हॉटेलची स्पेशल डिश तयार झालेली आहे. स्वामी ओम स्पेशल प्युअर व्हेजची स्पेशल भाजी आहे. मित्रांनो, हॉटेलला झालेली तुफान गर्दी.
स्वामी सर, जेवण कसं काय हॉटेलचं?
नमस्कार मित्रांनो, माझं नाव डॉक्टर शानबाग. जेवण इथलं अप्रतिम आहे. आम्ही दरवर्षी अष्टविनायकची यात्रा करतो आणि प्रत्येक वर्षी इथे मोरगावला आल्यानंतर आम्ही तुमच्याच हॉटेलमध्ये जेवायला येतो. अप्रतिम जेवण, फास्ट सर्व्हिस, खूप छान.
मसाला पापड. ओम स्वामी प्युअर व्हेजची मित्रांनो आपली स्पेशल भाजी आलेली आहे. पाहू शकता, ड्रायफ्रूट वगैरे, काजू वगैरे टाकून मस्त भाजी आली आहे. हे आहे पालकची भाजी. ही आहे मिक्स व्हेजची भाजी. जबरदस्त अशी भाजी आहे मित्रांनो. तर जेवढ्या पण यात भाज्या आल्यात पूर्ण मित्रांनो, पूर्ण भाज्या आल्यात. मिक्स व्हेज म्हणजे मिक्स व्हेजमध्ये टेस्ट करूया बटर नानसोबत. गरमागरम एकदम बटर नान आहे. हे आहे मिक्स व्हेज आहे भाजी यांची. अप्रतिम टेस्ट आहे मित्रांनो, अप्रतिम. मशरूम, वा वा, काजू. पालकची भाजी आहे. मशरूम पाहू शकतो, मशरूम पण आलाय. अप्रतिम टेस्ट आहे मित्रांनो दोन्ही पण भाज्यांची. मिक्स व्हेज पालकची भाजी आली आहे, त्यामध्ये पण ग्रीन पीस वगैरे, paneer, green peas, mushroom, dry fruit आले, पाहू शकतो मी. ड्रायफ्रूट आले.
या हॉटेलची स्पेशल भाजी आहे, एकदम स्पेशल. इथं मोरगावला आल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी या, हे डिश ट्राय करा. अजून पण यांच्याकडे बऱ्याच प्रकारच्या व्हेजच्या डिशेस आहेत. एकदा या हॉटेलला या, टेस्ट मित्रांनो खूपच अशी जबरदस्त आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता या भाजीमध्ये प्रत्येक भाजी आली आहे. तुम्ही ग्रीन पीस सेपरेट घेतान, पनीर सेपरेट घेतान, मशरूम सेपरेट घेतान. या प्रत्येक डिशची भाजी या एकाच डिशमध्ये आली आहे. स्वामी प्युअर व्हेज ही स्पेशल भाजी आहे या ठिकाणची. ही भाजी एकदा ट्राय करा मित्रांनो, खूपच जबरदस्त आहे. सगळ्या भाज्या मिळून एक भाजी रेडी झाली आहे, खूपच जबरदस्त. नानसोबत एक नंबर लागते, जबरदस्त क्वालिटी. फायनली सगळं संपलेलं आहे. मित्रांनो, तुम्ही मोरगावमध्ये आल्यानंतर ना ओम स्वामी प्युअर व्हेजला एकदा नक्की व्हिजिट द्या मित्रांनो. इथलं व्हेज भाज्या अप्रतिम आहेत. प्रत्येक भाजी मित्रांनो जबरदस्त अशा क्वालिटीची आहे. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि चॅनलवर कोणी नवीन असेल तर मित्रांनो एकदा सबस्क्राईब नक्की करा आपल्या चॅनलला. चलो, बाय बाय. तर मित्रांनो, तुम्ही मोरगावहून आल्यानंतर ना एक 500 मीटरच्या अंतरावरती सुपा रोड आहे हा, इथंच आहे हॉटेल स्वामी प्युअर व्हेज. पाहू शकता, जबरदस्त असं प्रशस्त एकदम आपल्या स्वामींच्या नावाने चालू आहे स्वामी प्युअर व्हेज. हा सुपा रोड आहे आणि इथंच आहे स्वामी प्युअर व्हेज. हा नवीन ब्रिज झाला आहे मित्रांनो मोरगावचा, तुम्हाला माहितीच आहे. मोरगावच्या थोडं पुढे गेल्यानंतर.